आणि ब्लाऊज बिघडतो म्हणजे नक्की काय होतं, तर ब्लाऊज हा शोल्डरवरून खाली उतरतो किंवा पाठीमागून गळ्यामध्ये उचलतो किंवा असं म्हणजे काय म्हणतात ना ते पोटामध्ये लूज होतो फिटिंगला किंवा चेस्टमध्ये फिटिंगला लूज होतो. हे असतात ब्लाऊज बिघडण्याची कारणे. आता यात सगळ्यात महत्त्वाचं कारण हे कॉमन असतं पहा, ते म्हणजे काखेमध्ये चुन्या येणे ब्लाऊजला, म्हणजे मुंड्यामध्ये ब्लाऊज व्यवस्थित न बसणे. मुंड्यामध्ये काय ब्लाऊज व्यवस्थित न बसणे हे मेन कारण आहे सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं पहा. आता हे का बिघडतात ब्लाऊज, तर आपण ब्लाऊजचं मेजरमेंट घेताना चुकतो किंवा पेपर कटिंग टाकताना चुकतो असं नसतंय पहा. आता ह्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर ब्लाऊज आहे ना, कारणे आणि उपाय. पहिलं कारण पहिलं कारण काय आहे ब्लाऊज बिघडण्याचं, तर ब्लाऊज आहे ना तो शोल्डरवरून खाली सटकतो पहा. आता हा मी ब्लाऊज घेतलेला आहे, आता मी दाखवणार आहे पहा. हा ब्लाऊज आहे हा शोल्डरवरून खाली सरतो, म्हणजे गळ्यामध्ये इथं ब्लाऊज लूज होतो. काय होतं, इथं ब्लाऊज लूज होतो, त्यामुळे शोल्डर हे खाली उतरतं. आता हे असं नाही की आपण घेताना मेजरमेंट बरोबरच घेतो की तीनचं शोल्डर घेतो किंवा दोनचा, सव्वा दोनचा, काय अडीचचा असून तो गळा घेतो, परंतु ज्या वेळेस ब्लाऊज वेअर केला जातो तो वेळेस तो खाली सरकतो. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शोल्डर जास्त किंवा कमी होतं पहा. अगदी हे शोल्डर व्यवस्थित घेतलं जात नाही. शो पहिलं कारण काय आहे, ब्लाऊजचं शोल्डर व्यवस्थित घेतलं जात नाही. शोल्डर व्यवस्थित घेतलं जात नाही घेतलं जात नाही ब्लाऊजचं शोल्डर व्यवस्थित घेतलं जात नाही पहा. बऱ्याचदा काय होतं, हे शोल्डर आहे ना ते घेताना काय होतं, म्हणजे मी तोंडाने सांगते, लिहून वगैरे नाही दाखवत पहा. काय होते, ज्यावेळेस आपण हे शोल्डर घेतो ते व्यवस्थित घेत नाही. आता शोल्डर घेण्याचं एक प्रमाण असतं पहा. छाती जी असते ते छातीच्या वाईज हे शोल्डर घेतलं जातं. म्हणजे जेवढ्या मापाचा ब्लाऊज आहे, समजा अठ्ठावीस साईज, तीस साईज, बत्तीस साईज, चौतीस साईज, छत्तीस साईज अशा ब्लाऊज असतात पहा. आता यात काय होतं, बऱ्याचदा हे शोल्डर घेताना चुकलं जातं पहा. काय होतं, शोल्डर हे कशावरून घेतलं जातं, चेस्टच्या मापानुसार आणि मागच्या गळ्याच्या खोलीनुसार आणि उंचीनुसार घेतलं जातं. हे पहा, चेस्टचं माप चाळीस आहे, शोल्डर समजा चा छातीचं माप चाळीस आहे. छातीचं माप जर चाळीस असेल तर शोल्डर किती घेतलं जातं, एकूण गळ्याच्या खोलीनुसार घेतलं जातं पहा. आता ही गळ्याची खोली किती आहे, इथून ते इथपर्यंत गळ्याची खोली धरली जाते पहा. आता इथून इथपर्यंत जर गळ्याची खोली धरली जात असेल तर काय होतं, हा गळा जर आता हा गळा किती आहे पहा, हा गळा आहे साडेनऊचा. आता हा जर गळा साडेनऊचा किंवा दहाचा आहे गृहीत धरा, आता शोल्डरमध्ये थोडंसं गेलं आहे म्हणजे गळा दहा, गळा खोली किती आहे याची दहा आहे आणि ब्लाऊज किती साईजचा आहे, ब्लाऊज आहे साडेसात म्हणजे अठ्ठावीस साईजचा आहे. आता अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज म्हणजे स्मॉलच ब्लाऊज आहे, त्या मानाने त्याची गळा खोली खूप जास्त आहे. मग हे जे शोल्डर आहे ते किती ठेवायचं हे गळ्याच्या खोलीनुसार निघतं पहा. आता दहा उंचीचा ब्लाऊज आहे, तीन इंचाचं रेडी शोल्डर आहे, मग गळा रुंदी किती ठेवायची, ही गळा रुंदी जर अडीच इंच ठेवली तर ब्लाऊज शंभर टक्के वरून खाली जाणार, कारण हे नाही हा ब्रॉड आहे, इथं पण जर ब्रॉड झालं तर काय होणार, गळ्यावरून ब्लाऊज खाली उतरणार. बरं, ही जी उंची जर समजा आठच इंच असली तर थोडा थोडा इकडं सरकणार ना, म्हणजे आपल्याला हे मेजरमेंट थोडं थोडं वाढवावं लागणार आणि गळ्याची खोली जास्त असली तर मेजरमेंट थोडं थोडं कमी करावं लागणार पहा. आता मी काय करणार पहा, याला समजा गळा खोली बोटनेकचा ब्लाऊज आहे, ब्लाऊज किती आहे तीनच इंच आहे, मग त्यावेळेस काय जातं हे शोल्डर आहे ना ते पूर्ण घेतलं जातं पहा, म्हणजे इथून इथपर्यंत जे शोल्डर आहे ना ते बोटनेकला घेतलं जातं. आता अकरा इंचाचं शोल्डर आहे, सपोज गृहीत धरा अकरा इंचाचं जर शोल्डर असेल तर त्याच्या निम्म घेतलं जातं, अकराच्या निम्म किती साडेपाच. मग आता हा अठ्ठावीस साईजच्या शोल्डरला नवीन जोडलेले आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. अठ्ठावीस साईजच्या शोल्डर ब्लाऊजला जर साडेपाच इंचाचं शोल्डर घेतलं तर ह्याचा नेक जो कट होणार म्हणजे गळा रुंदी जी होणार ते अडीच इंच राहणार पहा, किती अडीच ते पावणे तीन, आणि राहिलेलं जे आहे ना पावणे तीन इंच किंवा काय असेल ते तीन इंच ते काय होणार शोल्डरमध्ये राहणार, असं होणार. म्हणजे आपल्या पाठीमागची गळ्याची उंची जी असते म्हणजे गळ्याची जी खोली असते ही पहा, ही गळ्याची खोली आहे, या खोलीनुसार ब्लाऊजचं हे शोल्डर निघतं पहा, असं होतं. जे नवीन जोडलेले आहेत त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज. इथून इथपर्यंत गळ्याची खोली आणि या खोलीनुसार जे निघतं ते असते शोल्डर. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी काय सांगते पहा, जर तुम्ही ही गळ्याची खोली व्यवस्थित घेतली, व्यवस्थित म्हणजे कशी की गळ्याची खोली तुम्ही जर मेजरमेंटनुसार हाईटनुसार घेतली तर त्या खोलीनुसार हे शोल्डर निघतं. आणि जर शोल्डर व्यवस्थित निघलं किंवा परफेक्ट शोल्डरचं माप टाकलं तर सिंपल आहे, गळा हा खाली उतरणारच नाही. त्यामुळे गळ्याच्या मागच्या खोलीवरून हे शोल्डर निघतं पहा. म्हणून मागची खोली जर व्यवस्थित घेतली तर हे शोल्डर व्यवस्थित येणार आहे, हे फायनलच आहे. पण मागची खोली जर वरती असेल तर शोल्डर थोडं मोठं येणार आहे. जर ते तुम्ही ते थोडं मोठं घेतलं, समजा बोटनेकचा ब्लाऊज घेतला आणि शोल्डर तुम्ही तीन इथं अडीच इंच, इथं दोन इंच ठेवलं आणि इथं अडीच इंच ठेवलं, साडेचार इंचाचं शोल्डर ठेवलं तर तो ब्लाऊज पाठीमागं बसणार आहे का? म्हणजे एकतर इथून संपूर्ण पाठण झाकून जाणार आहे, म्हणजे हा भाग इकडं सरणार आहे. आणि जर त्यावेळेस तुम्ही तीन इंचाचं शोल्डर घेतलं आणि दोन इंचाची गळा ठेवली, पाचच इंच ठेवलं, हे तर पुरणारच नाही, अजिबात देखील पुरणार नाही. अशा वेळेस संपूर्ण शोल्डर घेतलं जातं पहा. जसा जसा गळा खाली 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 जाईन तसं तसं हे शोल्डर कमी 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 होत जातं पहा. आणि जसा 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 गळा वरती येईन तसं हे शोल्डर थोडं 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 वाढत जातं. आता हे झालं गळ्याचं आणि शोल्डरचं. आता पुढच्या गळ्याचं यात काय असतं का शोल्डरमध्ये, तर ते काही नसतं पहा. पुढचा जो गळा आहे ना ब्लाऊजचा तो फायनली पाच इंच किंवा सहा इंचाच्या जास्त खाली नसतो. एखाद्याचं जर हाईट खूपच जास्त असेल आणि तब्येत खूप वीक असेल तरच त्यांचा गळा हा सात इंच येतो. पण शक्यतो कटोरी ब्लाऊजमध्ये किंवा प्रिन्स कटोरी ब्लाऊजमध्ये हा गळा साडेपाच, कटोरीमध्ये तर साडेपाच सहाच्या खाली जातच नाही पहा कटोरीमध्ये. प्रिन्स कटोरीमध्ये तो सात इंच साडेसहा इंचाकडे जाऊ शकतो हाईट वाईज. परंतु पुढच्या गळ्याचा आणि मागच्या गळ्याची जर दोन्हीची खोली, पुढच्याची सात आहे आणि मागच्याची दहा आहे, अशा ब्लाऊजचं शोल्डर तर खूपच स्मॉल असतं पहा. बऱ्याचदा काय होतं अशा ब्लाऊजचं शोल्डर हे खूपच स्मॉल असतं. आता हा जो आहे तो मुंडा आहे, हे पहा, ह्या ब्लाऊजच्या चेस्टमध्ये इथं कुठंच तुम्हाला अशी चुन्नट वगैरे दिसणार नाही. म्हणजे याचं प्रिन्स कटोरीचा ब्लाऊज आहे, याची हाईट व्यवस्थित धरलेली आहे, ह्याचं मेजरमेंट वरनं शोल्डर्स व्यवस्थित टाकलेलं आहे, याचं ही मुंडा जे आकार आहे ना तो व्यवस्थित सेट दिलेला आहे आणि चेस्ट वाईज हा मुंडा घेतलेला आहे व्यवस्थित अगदी. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, जे नवीन जोडलेले आहेत त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब प्लीज करा, सबस्क्राईब नक्की करा. हे पहा इथून जो आहे याचा मुंडा, तो मुंडा व्यवस्थित घेतलेला आहे, मुंडा व्यवस्थित घेतला आहे, मुंड्याचा सेप व्यवस्थित दिलेला आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, हा ब्लाऊजच्या काकीमध्ये चुन्नट वगैरे येत नाही. आता बाहीची कटिंग करताना आर्महोल ठेवण्याची पद्धत यांची योग्य आहे. म्हणजे हा ब्लाऊज शिवताना आर्महोल आहे ना तो व्यवस्थित घेतलेला आहे पहा. नाईन फोर्टी किंवा फोर्टी फोर फोर्टी सिक्स पर्यंत म्हटलं तरी ब्लाऊज असतात साईजमध्ये. अठ्ठावीस बत्तीस तीस किंवा चौतीस, अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस पर्यंत ज्यावेळेस हे ब्लाऊज कट केले जातात, स्टिच केले जातात, शोल्डरचं मेजरमेंट थोडंसं इकडे तिकडे झालं तरी जमून जातं. परंतु ज्यावेळेस आपण ब्रॉड साईजचे ब्लाऊज शिवतो ना, समजा forty size, thirty eight size, forty two, forty four, forty six या साईजचे ज्यावेळेस ब्लाऊज शिवले जातात ना त्यावेळेस काय होतं, बऱ्याचदा शोल्डर उतरतं पहा किंवा पाठीमागून हा ब्लाऊज उचलतो. आता ब्रॉड साईजचे ब्लाऊज शिवताना काय होतं, इकडून अंतर जास्त असतं, हाईट पण जास्त धरायची पहा. त्यावेळेस काय करायचं, ही हाईट आहे ना ब्लाऊजची ती जास्त धरायची, हाईट जास्त धरायची आणि ही हा भाग तर ऑलरेडी जास्त असतो, परंतु हा जो भाग आहे ना तो कमी जास्त धरला जातो पहा. हा भाग कमी जास्त धरायचा नाही, गळ्याच्या मेजरमेंटनुसार हा भाग धरायचा. गळ्याच्या मेजरमेंटनुसार जर हा भाग धरला तर काय होतं, बऱ्याचदा ब्लाऊज परफेक्ट बसतो पहा.
आता काय होतं, आर्महोल आणि मुंडा ह्या दोन्ही एकच गोष्टी आहेत. आर्महोल म्हणजे हेच आणि मुंडा म्हणजे हेच. मुंडा आणि आर्महोल हे दोन्ही ब्लाऊजचं एकच नाव आहे. ज्यावेळेस आहे ना ब्लाऊजवर मेजरमेंट टाकलं जातं, म्हणजे इथून असं इथपर्यंत ज्यावेळेस आपण हे शेप देण्यासाठी जे टाकतो ना हे मेजरमेंट, यावेळेस त्याला मुंडा बोललं जातं पहा. आणि ज्यावेळेस बाहीचा शेप देण्यासाठी आपण हा शेप आखतो ना त्याला आर्महोल बोललं जातं पहा. म्हणजे इथून इथपर्यंत हा बॉक्स जो आपण आखतो ब्लाऊजचा शेप देण्यासाठी, जे नवीन जोडलेले आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा. हे पहा इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत हा जो बॉक्स आखला जातो तो मुंड्याचा असतो पहा. आणि हा शेप ज्या वेळेस दिला जातो ना तो आर्महोलचा असतो पहा. आणि बऱ्याचदा काय होतं बऱ्याचदा काय होतं हा जो शेप आहे का नाही हा तो चुकतो पहा. ज्यावेळेस आपण ब्लाऊजचा आखणी करतो ना त्यावेळेस हा आतून किंवा बाहेरून घेतला जातो. हा शेप चुकल्यानंतरही मुंडा चुकतो पहा. आणि बाहीचं मेजरमेंट घेताना पण हा मुंडा जो आहे ब्लाऊजचा, ह्याचा मध्य जो काढलेला असतो ना आपण, या मध्यामध्ये परफेक्ट बाहीचा मध्य काढलेला असतो ना तो यावा लागतो पहा. त्यावेळेसच हा हे आर्महोल आहे ना ते परफेक्ट येतं. आता बऱ्याचदा काय होतं, बाहीचं आर्महोल म्हणजे हे बाहीचा हिकडचा भाग आणि हे गळ्याचं आर्महोल म्हणजे मुंड्याचं आर्महोल, ब्लाऊजचं ब्लाऊजचं आर्महोल आणि बाहीचं आर्महोल हे एकसारखं जर नाही आलं सपोज, तर काय होतं, ब्लाऊज मुंड्यामध्ये बिघडतो. एकतर मुंडा बाही शिवताना कमी पडला या साईडचा तर इथून कट होऊन जातं कापड बऱ्याचदा, आणि मग काय होतं ब्लाऊज मुंड्यामध्ये बिघडतो. आता मुंड्यामध्ये ब्लाऊज बिघडण्याचं एकच कारण, एक म्हणजे बाहीचा शेप व्यवस्थित दिला जात नाही किंवा ब्लाऊजचा या गळ्या ह्या साईडचा जो ब्लाऊजचा मुंड्याचा शेप आहे तो व्यवस्थित दिला नाही. दुसरं म्हणजे काय, बाहीचा शेप आणि मुंड्याचा शेप हे दोन्ही शेप व्यवस्थित अटॅच होताना मधोमध होत नाहीत पहा, वरती खाली होतात आणि त्यामुळे बऱ्यापैकी इथं चुन्या देतात, इथं चुनी येते पहा. आणि बाही कट करताना इकडून बाही आपण असं कट करत आलो तर इकडं अशी सरळ केली जातात दीड इंच, ती दीड इंच कधी सरळ करायची नाही, ती दीड इंचाची रेष तिरकस करायची. आणि हा जो चेस्टचा भाग आहे तो ज्यावेळेस इथं कट केला जातो तोही भाग असा बऱ्याचदा तिरकस कट केला जात नाही, त्यामुळे काय होतं इथं चुनी येते पहा, असं होतं. जे नवीन जोडलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हे पहा, हे झालं मुंड्याचं, हे झालं बाहीच्या मुंड्याचं बिघडण्याचं कारण. आणि शोल्डरचं आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कमरेच्या बाजूला. आता कमरेच्या बाजूला काय होतं पहा, बऱ्याचदा कमरेच्या बाजूला ज्यावेळेस हा पाठीमागनं ब्लाऊज उचलतो, पाठीमागच्या बाजू दाखवते, हा ब्लाऊज पाठीमागनं उचलतो, हा पाठीमागनं उचलतो पण पाठीमागनं बिघडतो का?
Hi Manisha Tekal, hi Manisha madam. तुमचा काही प्रॉब्लेम असला, डाऊट असला तर तुम्ही ब्लाऊज बिघडण्याबद्दल विचारू शकता कमेंटमध्ये मला. आणि प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. हे पहा, हा पाठीमागचा आहे गळा. आता पाठीमागचा गळा हा पहा असा सेपमध्ये आलेला आहे, खूप छान असा. परंतु हा सेपमध्ये का आला तर ह्याचं शोल्डर आहे ना ते अगदी परफेक्ट घेतलेलं. टाईप करून दी देव हाय विचारू शकता कमेंटमध्ये. तुम्हाला जर ब्लाऊजबद्दल काय विचारायचं असले तर डाऊट क्लिअर केले जातील. दहा बारा वर्षाचा माझा ब्लाऊज शिवण्याचा अनुभव आहे आणि यानुसार तुम्हाला जर काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा. आणि नवीन जोडलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. हे पहा, पाठीमागनं ब्लाऊज का उचलतो तर पाठीमागनं ब्लाऊज उचलण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊजचा हा पाठीमागचा भाग कट करतो अस्तरवर किंवा ब्लाऊज पीसवर, तो एक्झॅक्टली एक करेक्ट असा कट केला जात नाही, थोडासा तिरकस असतो. पहा हे आहे ना इथपर्यंत सरळ असतं, पण इथून कधीतरी थोडंसं असं वरच्या साईडला म्हणजे इथपर्यंत इथपर्यंत सरळ आला तरी काहीच अडचण नाही कट करताना, पण इथून दोन टेपच्या रेषा असं थोडंसं वरती तिरकस कट करायचं. पहा तिरकस वट वरती कट केल्याने काय होतं, ब्लाऊज हा बसताना अगदी व्यवस्थित बसतो असा. हा असा ब्लाऊज होण्याचं एकच कारण असतं, इथून सरळच व्यवस्थित कट केलं जातं पहा कट करताना, पण हे ज्या दोन साईड आहेत ना त्या व्यवस्थित कट केल्या जात नाहीत. म्हणजे एकतर कापड तिरकं असतं किंवा अस्तर तिरकं असतं किंवा पेपर पॅटर्न टाकताना आपण काय करतो ते तिरकस टाकतो, त्यामुळे पाठीमागनं ब्लाऊज हा नक्कीच उचलतो. सबस्क्राईब करा नवीन जोडलेले आहेत त्यांनी. आणि हे पहा, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजचं पेपर पॅटर्न योग्य निवडता, योग्य टाकत नाही, त्यामुळे पाठीमागनं ब्लाऊज उचलतो. आता पाठीमागनं ब्लाऊज येणार पॅटर्न टाकताना काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शोल्डर आहे ना, शोल्डरचे जी गळा रुंदी आहे ना ती व्यवस्थित धरायचं पहा तिथं. आणि सगळ्यात खालचं म्हणजे हे जे आहे हे खालची साईड ते टाकताना व्यवस्थित टाकायची पहा. अगदी असं तिरकं तिरकं टाकलं अस्तरवरती किंवा ब्लाऊजच्या पीसवरती की ब्लाऊजचं काय होतं, फिनिशिंग इकडं तिकडं हाडली जाते आणि कट करताना पण ते इकडं तिकडं हललं जातं आणि पाठीमागनं पाठीमागनं ब्लाऊज उचलतो पहा. मग अशा वेळी आणि टक्स मारताना, आता ह्याच ब्लाऊजचे टक्स पहा मारताना काय करायचं, हा गळा खूप खोल आहे, नवीन जोडलेले आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. हा गळा खूप खोल आहे पहा आणि ही पट्टी खूप स्मॉल आहे, अगदी चार बोटाची आहे, म्हणजे किती इंचाची आहे, फक्त अडीचच इंचाची पट्टी आहे. आता एवढी स्मॉल पट्टी आहे म्हटल्यावर ही गळा रुंदी तर किती किती शॉर्ट ठेवली असेल, गळा रुंदी याची फक्त पावणे दोनच ठेवलेली असणार आहे पहा.
आणि म्हणजे ठेवलीच आहे, मी सांगते आहे ठेवलीच आहे. गळा रुंदी अगदी स्मॉल ठेवलेली आहे, शोल्डर तीन इंचाचं धरलेलं आहे, म्हणजे फक्त साडेचार इंचाचं साडेचार इंचाचा हाफमध्ये धरलं तर साडेचार इंचाचंच शोल्डर इथे ठेवलं होतं, त्याच्यामुळे हा ब्लाऊज आता असा उतरणार नाही. बऱ्याचदा काय होतं, शोल्डर असा उतरतो आहे ब्लाऊजचा, म्हणजे गळ्यावरून असा खाली जातो आहे, म्हणून काय केलं जातं, अशा पहा नॉट बसवले जातात. आता ही फॅशन म्हणून बसवतात पहा, पण बऱ्याच बायकांना काय होतं, शोल्डर उतरतो म्हणून त्या नॉट बसवतात पहा. पण असं काय होतं, शोल्डर उतरतो हा प्रॉब्लेम फक्त गळा रुंदी वाढल्यामुळे होतो. आणि बॅक उचलतो हाचा प्रॉब्लेम काय होतो, तर आपण आहे ना ज्यावेळेस आहे ना पेपर पॅटर्न टाकतो त्यावेळेस तो व्यवस्थित टाकत नाही पहा, तिरकंसारखं टाकलं जातं, तिरकंसारखं कट करून तिरकंसारखं शिवलं जातं ते, मग ते पाठीमागनं उचलतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं टक्स पाठीमागनं ब्लाऊज उचलण्याचं एक कारण आहे, ते म्हणजे हे आहे ना, हे टक्स व्यवस्थित आखले जात नाहीत पहा. हे टक्स आहेत ना ते गळ्याच्या ही उंची आहे ना याच्या बरोबर किंवा याच्या खाली ठेवायचे, याच्यात जास्त वरती जाऊन द्यायचे नाहीत पहा. टक्स का वरती गेले तर हे टक्स आहेत ना असे जास्त दाबले जातात पहा, आणि ब्लाऊज इकडून जुळून येतो असा आणि इकडून असा उचलतो पहा, असं होतं. आता बऱ्याचदा काय होतं, ब्लाऊज शिवताना हे झालं पाठीमागच्या गळ्यानुसार शोल्डरचं आणि बाहीच्या आर्महोलचं आणि हे पाठीमागच्या पट्टीचं, परंतु आता हा टक्स आता हा टक्स पॉईंट व्यवस्थित येत नाही पहा. बऱ्याचदा काय होतं, कटोरी ब्लाऊज शिवताना कटोरीचं मेजरमेंट आता आहे अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे, हे पहा साडेसात याची चेस्ट आहे, म्हणजे हा अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. आता अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे ज्यासाठी हे हा प्रिन्स कटोरी ब्लाऊज आहे. हे पहा इथं तीन इंचाचं स्पेस घेतलेला आहे, आडवा टक्स तीन इंचाचा आहे, म्हणजे शिवून थोडा गेलेला धरून सव्वा तीन इंचाचा हा टक्स घेतला होता. हा टक्स व्यवस्थित घेतला जात नाही, बऱ्याचदा हा हा भाग आहे तो इकडं सरकला जातो, म्हणजे हा पपचा ब्लाऊज इकडं सरकला जातो, थोडक्यात शोल्डर थोडं डाऊन व्हायला सुरुवात होते, असं होतं पहा. आणि बऱ्याचदा काय होतं, कटोरी ब्लाऊज म्हणजे तुम्हाला सांगते आता, आता कटोरी ब्लाऊज मध्ये होतं कटोरी स्मॉल होते किंवा ब्रॉड होते असं होतं. आता अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे, मग कोणी कटोरी कितीची घेणार, साडेचार इंचाची घेणार. आता साडेचार इंचामध्ये सव्वा इंच इकडच्या बाजूने, सव्वा इंच इकडच्या बाजूने, असा म्हणजे डॉट येणार त्याला. डॉटची उंची किती येणार, अडीच इंच येणार. म्हणजे आता डॉटची उंची पण कमी जास्त होती पहा. डॉटची उंचीचं कसं असतं, thank you Manisha ma'am, खूप छान बोलल्याबद्दल. आणि क सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नवीन जोडलेले आहेत त्यांनी ब्लाऊजचे डाऊट कुणाला विचारायचं असेल तर नक्की विचारू शकता. कटोरी ब्लाऊजमध्ये काय होतं, बऱ्याचदा कटोरीचं मेजरमेंट व्यवस्थित घेतलं जात नाही पहा. आता कटोरीचं मेजरमेंट व्यवस्थित घेतलं जाई घेतलं नाही जात म्हणजे काय केलं जातं, जी कटोरी आहे ती एकतर व्यवस्थित आखली जात नाही. आता आखता तर कोणाला येते, आखली थोडी इकडे तिकडे झाली ते चालतं, परंतु कटोरीची जी साईज असते ना ती स्मॉल किंवा ब्रॉड होते. आता हा अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे, याला कटोरीची साईज किती येणार, साडेचार इंचाची येणार, अब्लिक म्हणजे लहान साईजचा आहे, साडेचार इंच येणार. परंतु तर तुम्ही चाळीस साईजचा ब्लाऊज घेतला आणि तुम्ही त्याला चार किंवा पाच इंचाचीच कटोरी घेतली तर तो बसणारच नाही ना, फायनलीच आहे. परंतु त्याला जर तुम्ही साडेसहा इंचाची किंवा सहा इंचाची कटोरी घेतली आणि टक्स पॉईंट आहे तो दोन्ही बाजूने दीड दीड इंचाचा ठेवला, म्हणजे इकडून दीड इंच आणि इकडून दीड इंचाचा असा टक्स पॉईंट होणार आहे. एक मिनिट, मी कटोरी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे एक कटोरी आहे इथं. हा, हे पहा, ही आहे कटोरी. आता या कटोरीमध्ये आता ही कितीची कटोरी आहे पहा. ही कटोरी मी वाढवून घेतलेली आहे. हे पहा, ही कटोरी साडेचार इंच म्हणजे ह्या अठ्ठावीस साईजचीच कटोरी आहे, याच ब्लाऊजची ही कटोरी आहे. हे पहा, अठ्ठावीस साईजची ही कटोरी आहे साडेचार इंचाची. परंतु ही साडेचार इंचाचीच धरायची का नाही, त्याला इकडून सव्वा इंच आणि इकडून सव्वा इंच वापर वाढवलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आता या कटोरीचा टक्स आणि इकडून खाली दीड इंच वाढवलेला आहे, असा ज्यावेळेस तुम्ही टक्स आहे ना टाकणार आहे, हे पहा, इथून असा ज्यावेळेस टकलं टक्स झाकला जातो आणि हा असा दुमडून सव्वा इंच केला जातो, त्यावेळेस हा पहा असा कप तयार होतो, असा कप तयार होतो. परंतु हा एवढ्याने आपलं झालं का नाही, याची जी उंची जर तुम्ही जास्त धरली समजा तर हा खूपच असा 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 होत जातो ना, म्हणून याची उंची पण धरणं व्यवस्थित धरणं महत्वाचं असते पहा. आणि हा हे जे आहे ना, हे टक्स ज्यावेळेस टाकला जातो ना, तो हे पहा, हा जो सव्वा इंचाचा मी आता आखून टाकून घेतला. ही कटोरी कशी एकदम म्हणजे याला टोक पण निघणार नाही आणि ही चपटी पण होणार नाही आणि बसताना अगदी परफेक्ट बसली जाणार ही कटोरी. परंतु ही कटोरी जी वाढवली असते ना दीड इंच, इकडं दीड इंच वाढवली असते, ही सव्वा इंच वाढवली आहे, साडेचार इंचाची मेन कटोरी आहे, इकडून सव्वा इंच आणि इकडून सव्वा इंच वाढवलेली आहे. जर ही दीड इंच वाढवली असती तर ती मोठी झाली असती ना. दीड इंच कुठल्या साईजला वाढवायची तर चौतीस छत्तीस साईजला दीड इंच कटोरी वाढवायची. अगदी अडोतीसला पण तुम्ही दीड इंच वाढवू शकता, परंतु चाळीस आणि बेचाळीस आणि चव्वेचाळीस साईजला तुम्हाला पावणे दोन इंच कटोरी वाढवायला लागणार, कारण ती साईज आहे ना ब्रॉड साईज असणार पहा, असं होणार. आता यावेळेस काय करायचं माहिती आहे का, ही नवीन जोडलेले आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, सबस्क्राईब नक्की करा. ही कटोरी ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजच्या वरती टाकून कशी मेजरमेंट काढायचं, छातीच्या मापानुसार ह्याचं मेजरमेंट काढायचं पहा. म्हणजे छातीचं माप अठ्ठावीस आहे, कटोरी साडेचार इंचाची, असं कटोरीचं मेजरमेंट काढलं जातं पहा. टक्स मारताना काय करायचं, अठ्ठावीसला, तीसला, बत्तीसला आणि चौतीसला, इथूनचा टो कमीत कमी अठ्ठावीस, तीस आणि बत्तीस या तीन साईज अशा आहेत की त्याला फक्त सव्वा इंचच कटोरी वाढवायची, सव्वा इंचापेक्षा जास्त कटोरी वाढवायची नाही. कुठला, अठ्ठावीस साईज, तीस साईज आणि बत्तीस साईज या तीन साईजला काय करायचं, फक्त सव्वा इंच टक्स वाढवायचा. छत्तीस साईज, अडोतीस साईज, चाळीस साईज दीड इंचाचा टक्स वाढवायचा फायनली. आणि चाळीस आणि बेचाळीसला सुद्धा तुम्ही पावणे दोन इंचाचा टक्स धरू शकता. चाळीस साईज पण खूप ब्रॉड साईज आहे. एखाद्या वेळेस जर पपची साईज कमी असेल तर चाळीसला पण दीड इंचाचा पप्स टक्स बसून जातो पहा. परंतु बेचाळीस साईज, चव्वेचाळीस साईज आणि शेहेचाळीस साईजला दीड इंचाचा टक्स पुरणार नाही. बेचाळीसच्या वरच्या साईज हा खूप हेवी साईज आल्या कटोरी ब्लाऊजमध्ये. आणि या साईजसाठी तुम्हाला नवीन जोडलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. जे हेवी साईज असतात पहा, आणि हेवी साईजला टक्स हा पावणे दोन इंचाचा धरला जातो पहा. आता बऱ्याचदा काय होतं, हे कटोरीचं झालं पहा. म्हणजे कटोरीचं मेजरमेंट पण साईज वाईज बदलत जातं. आता तुम्ही काय म्हणणार, हा अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे आणि माझ्याकडे अठ्ठावीस साईजचं एक मी पेपर पॅटर्न मागवलेला आहे आणि त्याच एका पेपर पॅटर्नवरून मी सगळ्या साईजचे अठ्ठावीसचे ब्लाऊज कट करते. हे पण पूर्ण चुकीचं आहे पहा. एकाच अठ्ठावीस साईजच्या मेजरमेंटवरून तुम्ही जर अठ्ठावीस साईजचे सगळे कटोरी ब्लाऊज कट करत असाल तर हा ब्लाऊज तुमचा फायनली चुकणार आहे. का माहिती आहे का चुकणार आहे? कारण अठ्ठावीस साईजचं एक पेज पेपर पॅटर्न मागवले आहे, त्याचा ऑलरेडी गळा कट केलेला आहे, परंतु गळा खालीवर झाला की शोल्डर इकडं तिकडं सरतं, हे तर मी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला. परंतु तुम्ही जर एकच अठ्ठावीस साईजचं पेपर पॅटर्न घेतलं आणि त्याच्यानुसार तुम्ही बोटनेकचा पण सहा इंचाचा गळा करता आहात, तीन इंचाचा गळा, सॉरी तीन इंच असतो बोटनेकला, तीन किंवा चार किंवा पाच इंच असतो बोटनेकला, अठ्ठावीसचाच गळा तुम्ही सात इंचाचा पण कट करताय, अठ्ठावीस साईजचा तुम्ही नऊ दहा इंचाचा पण कट करताय, अठ्ठावीस साईजचाच तुम्ही बारा इंचाचा गळा पण कट करताय, तर तुमचा ब्लाऊज बिघडणारच आहे ना. का माहिती का, ह्याला एकच आलेलं असतं ना गळ्याचं मेजरमेंट. तुम्ही काय करता, अठ्ठावीस साईजचं पेपर पॅटर्न टाकलं, आता माझा किती कस्टमरचा गळा आला आहे बारा इंच, हा मग बारा इंच आहे, मग मी बारा इंचावरती कट केला, ठीक आहे झालं. दुसरा अठ्ठावीस साईजचं आलं आणि तो सात इंच आहे, मग याच्यावर तुम्ही सात इंचाचा गळा हे आखून असं इथून असं आखता आणि कट करता. आणि ज्यावेळेस तुमचं चार किंवा पाच इंचाचा गळा आला आहे तेच मेजरमेंट तुम्ही टाकता, अठ्ठावीस साईजचा तोच पॅटर्न टाकता आणि त्याच्यानुसारच तुम्ही कट करता. मग ज्यावेळेस तुम्ही अठ्ठावीस साईजच्या गळ्याला कुठली बी साईज, कुठला बी गळा खोली खोली असेल, हे पहा गळा खोली कुठली पण असेल आणि तुम्ही एकच पॅटर्न वापरता आहात तर तुमचा ब्लाऊज नक्कीच बिघडणार. का माहितीये का, हा गळ्याची खोली जी असते ह्या खोलीनुसार हे जे शोल्डर आहे ते इकडं तिकडं सरकलं जातं पहा. आणि तुम्ही काय करता, शोल्डरचं माप आहे असंच ठेवता आणि गळा खोली कमी जास्त कमी जास्त कमी जास्त करत राहता. आणि ज्यावेळेस गळा खोली कमी जास्त कमी जास्त कमी जास्त होत राहते आणि शोल्डर कमी जास्त केलं जात नाही त्यावेळेस ब्लाऊज फायनली बिघडतो. आता ज्याची ज्याचा अठ्ठावीस साईजचा मेजरमेंटचा ब्लाऊज शिवण्यासाठी आलेला आहे आणि त्याची पेपर पॅटर्नची पण गळा खोली दहा इंच आहे आणि तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजची पण गळा खोली दहा इंच आहे, मग त्याचा ब्लाऊज परफेक्ट बसणार पहा. परंतु जर दहा इंचाची खोली आहे तो अकराला नऊला जमू शकतो पहा, परंतु सात किंवा सहा किंवा बारा इंचाची जर खोली असेल तर शोल्डर इकडं तिकडं न हलवता जर तुम्ही त्याच पॅटर्नवरून ब्लाऊज कट केला तर फायनली तुमचा ब्लाऊज बिघडणार. कारण हे माप बसलं जाणार नाही ना, एक तर मग खाली तरी जाणार, नाहीतर मग काकेमध्ये गुड्या तरी येणार, नाहीतर पूर्ण पाठीला पाठीला ब्लाऊज फिट तरी होणार, असं होत जातं पहा. जे नवीन जोडलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा प्लीज. असं होतं पहा. म्हणून काय करायचं, ब्लाऊजचं मेजरमेंट घेताना व्यवस्थित घ्यायचं, ब्लाऊजचं पॅटर्न टाकताना व्यवस्थित टाकायची, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्महोल घेताना व्यवस्थित घ्यायचं आणि चेस्ट आहे ना हे व्यवस्थित घ्यायचं. आता बऱ्याचदा काय होतं, कमर फिटिंगला काय होतं, मी सुद्धा बेसिकमध्ये भरपूर पॅटर्न कट करून दाखवलेले आहेत बघा लाईव्हवरती. खूप मोठे मोठे व्हिडिओ झाले, लोकांना ते पाहणं पण योग्य नाही. एक एक तास एक एक व्हिडिओ पाह पाहायचा आणि काही नाही समजलं की मग तो डिलीट करून पुढे जायचं. असं करण्यापेक्षा मी काय करणार आता माझ्या व्हिडिओमध्येच मी आता पॅटर्नचे टाकायला सुरुवात करणार आहे. पहा अठ्ठावीस साईजचं, आता अठ्ठावीस साईजचे पॅटर्न तुम्ही घेताना एक नाही घ्यायचा पहा, चार घ्यायचे. तुम्ही म्हणता ना की चार का घ्यायचे, एका अठ्ठावीस साईज साईज तर एकच आली पण चार पॅटर्न का? गळ्या वाईज घ्या ना तुम्ही, गळ्या वाईज शोल्डर कमी जास्त झालेले पॅटर्न घ्या तुम्ही, गळ्याची खोली बघून येणार पॅटर्न घ्या तुम्ही, तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार. कमीत कमी तुम्ही दहा साईज, सात साईज आणि बारा साईज असे तीन तरी पॅटर्न घेऊ शकता. किंवा बोटनेकचा तर स्पेशलच असतोय पहा, आता बोटनेक तर नवीनच ट्रेंडमध्ये आलेला आहे आणि बोटनेकचे ब्लाऊज तर फायनली बऱ्याचशाच आता लेडीज आहे ना मकर संक्रांतीमुळे तर बऱ्याच लेडीज ह्या बोटनेकचे ब्लाऊज शिवणार पहा. आणि अशा वेळेस काय करायचं, बोटनेकचे ब्लाऊजचं स्पेशलच पॅटर्न असते पहा, त्याला तर अठ्ठावीस साईजचा पॅटर्न टाकला आणि गळा खालीवरती केला तर ब्लाऊज तर बिघडूनच जाणार आहे, असंच होणार आहे. आता काय करा, तुम्ही जे नवीन जोडलेले आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि काही डाऊट असेल तर ब्लाऊजबद्दल नक्कीच विचारू शकता. मनीषा टकले खूपच मस्त सांगताय ताई. हो, तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही नक्कीच विचारू शकता. तुम्ही पण पेपर पॅटर्न जर विकत घेत असाल कमेंटमध्ये नक्कीच विचारा. मी तुम्हाला तुम्हाला जर ब्लाऊजमधलं कुठं चुकत असेल किंवा पेपर पॅटर्न टाकताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता पहा मला, ज्यांना कुणाला विचारायचं आहे त्यांना. हे पहा, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजचं कटिंग करता, पॅटर्न वापरता, ती पॅटर्न वेग एकाच साईजची परंतु वेगवेगळे पॅटर्न वापरा. गळ्याच्या शोल्डरच्या मेजरमेंट जर इकडं तिकडं झालं त्यानुसार, नाहीतर शक्यतो फोर टक्सचे ब्लाऊज हे अंगावरती मेजरमेंट घेऊन डायरेक्ट तुम्ही कट करू शकता. प्रिन्स कटोरी ब्लाऊज पण तुम्ही डायरेक्ट कट करू शकता, पण कटोरी ब्लाऊजचं असं नाही, कटोरी ब्लाऊजला हे पेपर पॅटर्न लागतो आणि पेपर पॅटर्नशिवाय कटोरी ब्लाऊज टक्स काढला जात नाही पहा, असं होतं. आणि काय करायचं, बऱ्याचदा काय करायचं, हे हे जे ब्लाऊज आहेत याचे पेपर नवीन जोडलेले आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि आपण कोणाला मदत केली तर आपल्याला पण कोणतरी मदत करणारं असतं पहा. आणि ब्लाऊजसाठी म्हणसाल तर मला दहा बारा वर्षाचा अनुभव आहे, मी तुम्हाला काय विचारायचं तर नक्कीच विचारू शकता. आणि मी हे जे पॅटर्न ब सांगते आहे तुम्हाला ते गळ्याच्या, आता तुम्ही काय म्हणता ना, आम्ही अठ्ठावीस साईजचं पॅटर्न मागवलं, तीस साईजचं पॅटर्न मागवले, बत्तीस साईजचं पॅटर्न मागवलं, चौतीस साईजचं पॅटर्न मागवलं, छत्तीस साईजचं पॅटर्न मागवलंय, अडतीसचं मागवलंय, चाळीसचं मागवलंय, बेचाळीसचं मागवलंय, पण सगळ्यांचं तुम्ही एक एकच मागवलंय ना. आता सगळ्यांचं एक एकच मागवलंय तुम्ही पेपर पॅटर्न. मग ही गळ्याची खोली जर खाली जरा कमी जास्त तुम्ही त्या एकाच पॅटर्नवर धरत असाल तर तुम्हाला शोल्डर पण कमी जास्त करावं लागणार आहे ना. त्याचा फॉर्म्युला तुमच्याकडे पाहिजे की मी पाहे बा, हा किती इंचाचा गळा आहे पहा, एक मिनिट, हा गळा आहे दहा इंचाचा. आता दहा इंचाचा गळा आहे, तुम्हाला अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज कट करायचा आहे, तुम्ही दहा इंचाचा ह्याच्यानं कट करू शकता. पण हा जर सात इंचाचा आला तर गळा, तर मग तुम्हाला इथं अर्धा इंच वाढवावंच लागणार आहे ना. मग ते कसं वाढवणार तुम्ही? तुम्हाला ते वाढवता पण आलं पाहिजे पहा त्या पेपर पॅटर्नवरून. जर तुम्ही अठ्ठावीस साईजचं पेपर पॅटर्न घेताय तर तुम्हाला थोडंसं आर्महोल पण कमी जास्त करता यायला पाहिजे. आता पाठीमागचा गळा जसा जसा वरती येईल तसा हे आर्महोल थोडं थोडं दोन दोन रेषांनी खाली खाली जातं पहा. आणि आर्महोल पाठीमागचा गळा जसा वरती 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 येतो, हा दहा आहे, नंतर आठचा आला, नंतर सातचा आला, नंतर सहाचा आला, शोल्डर वाढतं. शोल्डर वाढलं की आर्महोल खाली खाली जातं. गळा खोल खोल गेला की शोल्डर कमी कमी होत जातं. जसं शोल्डर कमी कमी होईल तसं आर्महोल वरती वरती जातं, असं होतं पहा. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणते आहे, तुम्ही एकाच प्रकारची साती चार गळा खोली चार आहे असं अठ्ठावीसचा एक पेपर पेपर पॅटर्न घ्या, गळा खोली सहा आहे त्याचं एक पेपर पॅटर्न घ्या, गळा खोली आठ आहे त्याचं एक पेपर पॅटर्न घ्या, गळा खोली दहा आहे त्याचं एक पेपर पॅटर्न घ्या. म्हणजे गळा खोलीनुसार शोल्डर आणि आर्महोल निघतं. आणि जर समजा एकच पेपर पॅटर्नवरनं जर तुम्हाला शोल्डर वाढवणं आणि आर्महोल कट करणं जर जमत असेल, तुम्ही जास्त ब्लाऊज शिवत आहात तर तर तुम्ही ते पण करू शकता पहा एका पेपर पॅटर्न. पण ज्याला ज्याला जमतच नाही, आता जमत नाही म्हणून तर शोल्डर पेपर पॅटर्न विकत घेतात ना, जमत असतं तर काय, तुम्हाला जर जमतच असतं तर तुम्ही काय केलं असतं, पेपर पॅटर्न स्वतःच काढले असते ना, असं पण झालं असतं. म्हणून म्हणते आहे पेपर पॅटर्न योग्य घ्या आणि ब्लाऊज पण योग्य कट करा. आता हा शोल्डर उतार बऱ्याचदा काय होतं, गळ्याच्या बाजूला दिला जातो पहा, पण ते पण चुकीचं आहे. बोटनेकच्या ब्लाऊजला शोल्डर उतार हा बाहेरच्या बाजूला दिला जातो, पण हे माहीत असायला हवं. म्हणजे परफेक्ट शिकणारे लोक पण या ब्लाऊजमध्ये काय होतं, परफेक्ट अगदी दहा दहा वर्षाचा अनुभव असणाऱ्या टायमिंगला नवीन ब्लाऊज शिवला की तो बिघडून जातो पहा, असं होतं. म्हणून काय करा, व्यवस्थित पेपर पॅटर्न घ्या व्यवस्थित, आणि तुम्ही जोडला त्याबद्दल thank you, welcome. आणि सबस्क्राईब करा, जे आता जोडलेले आहेत ना त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आपण कोणाला मदत केली तर आपल्याला पण मदत करणारं कोणतरी असतं. आणि आज तुम्ही जे जे लोक जोडला त्यांचे मनापासून आभार आणि thank you, welcome. माझे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता माझ्या चॅनलवरती जाऊन आणि लाईक करा. आणि आजचा क्लास इथेच संपला. सबस्क्राईब करा.